औरंगजेबाची कबर काढून टाका, नाहीतर लाखो हिंदू कारसेवा करतील. बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदेचा इशारा, कबरीची सुरक्षा वाढवली. नितेश राणेंच्या भूमिकेला नाशिकमधल्या हिंदू मटण विक्रेत्यांचा विरोध. आमच्या कुलदैवताच्या नावाने सर्टिफिकेट घेणार नाही, मटण विक्रेत्यांची भूमिका. सामच्या बातमीच्या दणक्यानंतर नाशिकचा मुजोर रिक्षाचालकाला अटक. शालिमार चौकात कुटुंबासह घातलेल्या व्यक्तीला रिक्षाचालकाची मारहाण. महिलेनं हात जोडून माफी मागितल्यावरही दादागिरी. शरद पवार गटाची पुण्यात महत्त्वाची बैठक, सुप्रिया सुळे करणार मार्गदर्शन. मनपा निवडणुकीसाठी रणनीती ठरवणार. साताऱ्याच्या कराडमध्ये उड्डाणपुलाला काही भाग कोसळला. पुणे बंगळुरू हायवेच्या सहा पदरी पुलावरचा सेगमेंट बसवताना दुर्घटना, तीन कामगार जखमी. महायुती सरकार सत्तेत आल्यानंतर नक्षलविरोधी कारवायांना वेग. चौसष्ट नक्षलवाद्यांचं आत्मसमर्पण. गडचिरोलीत पोलिसांनी माओवाद्यांच्या मुसक्या आवळल्या. देहूमध्ये संत तुकारामजी बीज सोहळा उत्साहात. तीनशे पंच्याहत्तराव्या सोहळ्यास भाविकांची मांदियाळी. मुख्य मंदिरात फुलांची आकर्षक सजावट, विद्युत रोषणाईने झळाळून निघालं मंदिर.